मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
पुणे जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना ही एकत्रित निवडणूक लढवणार हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. त्या संदर्भातल्या बैठका आणि प्राथमिक चर्चा देखील सुरू झालेल्या आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत माजी मंत्री शिवसेना नेते विजय शिवतारे. काय कशा पद्धतीने भाजप सेनेची युती असणार आहे, जागा वाटपावरती प्राथमिक चर्चा देखील झालेली आहे, कशा पद्धतीने पुढे जाणार दोन्ही?
गेल्या तीन दिवसापूर्वी पहिली बैठक आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आमचे मंत्री, केंद्रीय मंत्री मुरली मुरलीअण्णा मोहोळ आणि त्याचबरोबर राहुल कुल दौंडचे आमचे आमदार आणि मी, अशी बेसिक इन प्रिन्सिपल बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये <clears throat> कसं पुढे जायचं याचे संपूर्ण आकडेवारी सकट त्यांना मी डिटेल्स दिलेले आहेत. <clears throat> ज्या सिटिंग सीट आहेत त्या ज्याच्या त्याला राहतील, ज्या रनर रनरअप आहेत सेकंडला वगैरे त्या ज्याच्या त्याला करणे. काही ठिकाणी कारण इलेक्शन होऊन आज जवळजवळ सात आठ वर्ष झालेली आहेत आणि म्हणून काही ठिकाणी जे काही राजकीय बदल झालेले आहेत, काही ठिकाणी आमदार भाजपमध्ये गेलेले आहेत, काही माजी आमदार भाजपमध्ये आले आहेत किंवा आणखी कुठे, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता साकल्याने आजची परिस्थिती तिथली बघून काही ठिकाणी जरी रनरअप त्यांचा असेल परंतु चांगला उमेदवार माझ्याकडे असेल तर मग तिथे असे म्युच्युअल अंडरस्टँडिंगमधून गोष्टी ठरल्या जातील.
साधारणतः काही जागांचा असा दावा केला आहे का, किती जागा तुम्ही युतीमध्ये घेणार आहात किंवा मागितलं?
ते जागांचा म्हणून आता फक्त हे धोरणात्मक निर्णय ठरला आहे. आणि मग काही जागा आता आमच्या अक बारा जागा आमच्या अतुल देशमुखसह बारा सिटिंग आहेत, त्यांच्या आठ प्लस आता संजय जगताप आणि थोप थोपटे यांच्यामुळे आल्यामुळे ते साधारणतः बारा तेरा चौदा होतील. तर सिटिंग ज्या आहेत त्या तर फर्मच आहेत, बाकीच्या चर्चा करून त्याच्यातून निवडून येण्याची क्षमता हा क्रायटेरिया धरून निश्चितपणे फायनलायझेशन केलं जाईल. आज आता माझ्या सर्व काल आमची एक बैठक पुण्या मुंबईमध्ये झाली एकनाथराव शिंदे आदरणीय यांच्या समवेत, आणि त्यांनी काही गाईडलाईन्स दिलेले आहेत. त्या गाईडलाईन्सनुसार आता परत आमची सर्किट हाऊसला, व्ही व्ही पी सर्किट हाऊसला तालुकावार विधानसभावार प्रत्येक सीटवर चर्चा होत दोन तीन तासामध्ये आम्ही निर्णय घेऊ सगळे की काय काय कुठच्या सीट आम्हाला आवश्यक आहेत किंवा कुठच्या सीटमध्ये त्यांच्याकडे चांगला उमेदवार आहे, असं सगळं व्यवस्थितपणे चर्चा करून संध्याकाळी आज बसू, कारण वेळ संपलेला आता उद्याचाच दिवस, उद्या आणि परवाचा, त्यामुळे मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत निर्णय होतील.
महापालिका निवडणुकीनंतर आता जिल्हा परिषद निवडणुकीत अजित पवारांच्या विरोधात तुम्ही या सगळ्या याच्यात आता निवडणुकीला सामोरं जाणार आहात आणि त्यामुळे ज्या पद्धतीने अजित पवारांनी पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं भ्रष्टाचारावरती भाष्य केलं, तसं आता जिल्हा परिषदेची देखील भ्रष्टाचार किंवा जे काही कामांच्या निधी वाट खर्चासंदर्भात माहिती मागितली जात आहे, गोपनीय माहिती मागितली, अशी काही माहिती समोर आलेली आहे काय?
आता पालकमंत्री तेच आहेत ना सतत. थोडं फक्त मध्ये जर हे पाहिलं चंद्रकांतदादा पाटील, I don't think so की जिल्हा परिषदेकडे किती निधी आहेत, किती अल्पसा निधी असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये मला नाही वाटत काय, पण तरी ठीक आहे, माहितीच्या अधिकाराखाली माहिती घेणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो ते बजावत असतील.
दुसरीकडे महानगर पुणे महापालिकेच्या बाबतीत जर सांगायचं झालं की तुम्हाला जे काही यश मिळणं अपेक्षित होतं तसं मिळालेलं नाही आहे. तुमचं शहराध्यक्ष असू दे किंवा तुम्हाला एक जागाही या ठिकाणी शिवसेनेला मिळाली, कुठेतरी युती न झाल्याचा हा फटका आहे. भाजपसोबत युती केली असं चित्र वेगळं राहिलं असतं.
नाही, असं नाही. आता ठीक आहे की आम्ही प्रयत्न केला, थोडंसं ॲग्रेसिव्हनेस आम्ही नाही केला, कारण मुंबई, ठाणे या सगळ्या महानगरपालिका ह्या खूप महत्त्वाच्या होत्या आमच्यासाठी आणि म्हणून आणि तशी काय तेवढी ताकद दहाच आमच्या अगोदरच्या सीट होते. गेल्या पं पंधरा वीस वर्षाचा विचार केला, संघटना बांधणी ही पुणे शहरामध्ये दुर्दैवाने झालेली नाही बारकाईने. अडीच तीन वर्ष सत्ता होती, प्रचंड काम एकनाथराव शिंदे यांनी केलं, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, खूप मोठी मोठी कामंसुद्धा जनतेची करून दिली, परंतु ते मतात परावर्तित करण्यामध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो. नवनवीन काही लोक आले आणि मोठमोठी त्यांनी स्वप्न दाखवली, तर अशा पद्धतीचा काही फटका झाला की मतदारांमध्ये.
अच्छा, म्हणजे नवीन तुम्ही ज्या पद्धतीने म्हणतायत, चर्चा ही पण की रवींद्र धंगेकरांनी युती होऊ दिली नाही भाजपसोबत, त्याचा
नाही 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 असं नाही नाही असं नाही. मी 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 स्पेसिफिक कोणाला बोलत नाही. रवींद्र धंगेकर तर हे नेते आहेत. नवीन म्हणजे बरेच नवीन कॅन्डिडेट्स असे आले की हे होईल ते होईल, मग ही पाच जागा मी निवडून आणेल, मी दोन जागा निवडून आणेल, हे असं थोडंसं जे झालं, कारण इथे संघटन मजबूत नव्हतं. खरं म्हटलं तर दुर्दैव होते की तीन वर्षात इतकं काम एकनाथराव शिंदेंनी पुण्याच्या संदर्भात केलं होतं, त्याचं कन्व्हर्जन व्हायला पाहिजे होतं, ते थोडंसं होतं. मी ग्रामीणला पडतो आणि त्याच्यामुळे थोडंसं हे झालं, पण निश्चितपणे पुढच्या काळामध्ये पुणे पुणे शहराची संघटना एकदम तसं खूप चांगल्या प्रकारचा सपोर्ट शिवसेनेला मानणारे खूप मतदार आहेत. लोकांनाही शिवसेनेबद्दल बाळासाहेबांपासून सहानुभूती आहे.
त्यामुळे निश्चितपणे पुढचा काळ हा पुण्याच्या बाबतीमध्ये आम्ही पक्ष म्हणून वेगळ्या पद्धतीने विचार करू.
शेवटचा प्रश्न, मुंबई महापालिकेसंदर्भात तिकडे भाजप शिवसेनेला बहुमत मिळालेलं आहे, मात्र महापौर पदावरून आता सध्या चर्चा सुरू झाली. तुमचे सगळे नगरसेवक हॉटेल पॉलिटिक्स हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. चर्चा ही आहे की तुमच्याकडून शिवसेनेकडून देखील अडीच वर्ष महापौर पद मिळावं अशा पद्धतीचा दावा केला जातो की तशी मागणी पुढे केली जाते, काय नेमकी?
नाही, रेवड्या वावड्या उठत असतात काही, पण ते सर्व अधिकार आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्याकडे आहेत. ते जे निर्णय घेतील तो योग्य आणि तो प्रमाण. त्यामुळे त्या बाबतीत मला बोलण्याचा अधिकारही नाही आणि सेकंड पार्ट पूर्ण सक्षम ते आहेत या बाबतीमध्ये, त्यामुळे ते योग्य निर्णय घेतील.
यांचं संजय राऊत म्हणतात की दबाव तंत्र आहे, ते देखील काल हॉटेलला येणार होते नगरसेवकांसोबत जेवणासाठी मी जाणार म्हटले तिकडे.
आपण एकनाथभाई शिंदेंना जाणताय, कालच ते बोलले की काय भीती वाटते त्यांना वगैरे. शिवसेना काय भिणारा पक्ष आहे का? आणि एकनाथराव शिंदे अख्ख्या तेहतीस देशात प्रसिद्ध झालेला माणूस आहे. खूप चांगले रिलेशन त्यांची आणि भाजप देवेंद्र फडणवीस यांच्याशी आहेत. तर निश्चितपणे चांगल्या प्रकारचा निर्णय ते घडवतील.
धन्यवाद. तर Vijay Shivtare होते आपल्यासोबत आणि शिवसेनेची बैठक आता पार पडणार आहे आणि त्या सगळ्या बैठकीनंतर भाजपसोबत जागा वाटपाची जी काही चर्चा आहे ती पुढे जाणार आहे आणि त्यानंतर युती संदर्भातली जी काही अधिकृत घोषणा आहे ती देखील केली जाणार आहे. कॅमेरामन विशाल रायपुरेसह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.